लाडक्या बहीण योजनेची KYC करण्याची मुदत उद्या संपत आलेली आहे. लवकर आपली KYC करून घ्या. मोबाईलमधून तुम्ही KYC करू शकता फक्त एका मिनिटामध्ये. कशी करायची? चला सांगतो. मोबाईलमधून गुगल ओपन करा. गुगलवरती सर्च करा लाडकी बहीण. लाडकी बहीण सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येईल तुम्हाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवरती जायचं आहे. हा जो बॉक्स आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये लाभार्थी आधार क्रमांक विचारला जाईल. लाडक्या बहिणींनी आपला जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा आहे तसा टाकून खाली मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करायचे आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती तुम्हाला OTP येईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करावरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर पुढे तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर विचारला जाईल, तर वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. कॅप्चा आहे तसा टाकून पुन्हा मी सहमत आहेवरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर तर आधार कार्डला जो नंबर लिंक असेल तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या, त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP जाईल आणि तो OTP टाकून सबमिट करायचा. जस तुम्ही सबमिट कराल तर इथे तुम्हाला आता पुढे पतीचे नाव वगैरे दाखवलं जाईल. त्यानंतर पुढे जात प्रवर्ग विचारायचा आहे. तुम्हाला इथे लिस्ट येईल, ज्यामध्ये SC आहे, ST आहे, OBC आहे, भरपूर कॅटेगरी दिसतील. त्यामध्ये तुमची कॅटेगरी आहे ती निवडायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला जे डिक्लेरेशन आहे ते होय करायचं आहे. पहिला ऑप्शन होय करायचा आहे. दुसरा जो ऑप्शन आहे तो सुद्धा आपल्याला होय करायचा आहे. डिक्लेरेशन एक्सेप्ट करून इथे आपल्याला उपरोक्त अणक्रमांक एक्सेप्ट करून सबमिट करावरती क्लिक करायचा. जस तुम्ही सबमिट कराल तर तुमची इथे पाहू शकता, तुमची eKYC पडताळणी यशस्वीती पूर्ण झालेली.